फ्युएल स्विच बंद झाल्यामुळे घडला मोठा अनर्थ. अहमदाबादमध्ये घडलेल्या विमान अपघाताचं कारण झालं आता स्पष्ट. काय कारणामुळे झाला हा जीवघेणा अपघात? नेमका कोणत्या कारणामुळे गेला दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचा व पंचेचाळीस वैद्यकीय विद्यार्थ्यांचा जीव? याचे कारण आता आपल्याला स्पष्ट होताना दिसते. चला तर जाणून घेऊया नेमकं कशामुळे घडला हा अपघात आणि कशामुळे गेला या निष्पाप लोकांचा जीव. चला तर मग जाणून घेऊया अपघाताचे कारण.
बारा जून रोजी अहमदाबादवरून लंडनला जाणारे विमान टेकऑफ घेतानाच काही क्षणात कोसळलं होतं. या विमान अपघातात वि विमानातील एकूण दोनशे साठ जणांचा मृत्यू झाला होता. त्यात विमानातील दोनशे बेचाळीसपैकी दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाला होता, तर एक जण बचावला गेला होता. हा अपघात कशामुळे झाला याचे कारण स्पष्ट होताना दिसत आहे आणि हेच कारण आज आपण जाणून घेणार आहोत. अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमानाचा झालेला अपघात अजूनही अनेक प्रश्न निर्माण करत आहे. या प्रकरणाचा प्राथमिक तपास अहवाल समोर आला असून त्यात एक गंभीर कारण समोर आलेलं आहे. फ्युअल स्विच बंद झाल्यामुळे इंजिनमध्ये इंधन पोहोचणं थांबलं आणि काही सेकंदातच विमान कोसळलं. अहमदाबादमध्ये झालेल्या एअर इंडियाच्या विमान अपघाताबाबत भारत सरकारच्या विमान अपघात तपास विभागानं आपला प्राथमिक अहवाल जारी केलेला आहे. अहवालानुसार विमानाने उड्डाण करतानाच दोन्ही इंजिनचे इंधन स्विच बंद स्थितीत गेले होते. कॉकपिटच्या व्हॉइस रेकॉर्डिंगमध्ये एक पायलट दुसऱ्या पायलटला तू इंधनाचा स्विच का बंद केलास असा प्रश्न विचारत आहे. दोन्ही इंजिनमधील इंधन थांबवण्याचा स्विच थोड्या उशिराने बंद केल्याचे अहवालात म्हटले आहे. कोणता आवाज कोणत्या पायलटचा आहे हे अहवालातून स्पष्ट झालेले नाही. उड्डाण करताना को पायलट विमान चालवत होते आणि कॅप्टन फक्त निरीक्षण करत होते. अहवालानुसार विमानाचा वेग एकशे ऐंशी नोट्सपर्यंत पोहोचताच लगेच दोन्ही इंजिनचे इंधन बंद करण्याचे स्विच चालू स्थितीतून बंद स्थितीत गेले. हे दोन्ही स्विच फक्त एक सेकंदाच्या फरकाने बंद झाले. आता ज्यामुळे विमानाचा अपघात झाला असं अहवालात म्हटलं आहे तो फ्युएल स्विच म्हणजे इंधन स्विच नेमका काय असतो आणि तो विमानासाठी इतका महत्त्वाचा का असतो हे समजून घेऊया. फ्युएल स्विच म्हणजे काय?
रॉयटर्स या वृत्तसंस्थेनं दिलेल्या माहितीनुसार फ्युएल कंट्रोल स्विच म्हणजे असा स्विच जो इंजिनमध्ये जाणारं इंधन नियंत्रित करतो. म्हणजे इंधन चालू ठेवायचा की बंद ठेवायचा हे त्यावरून ठरतं. पायलट विमान जमिनीवर असताना इंजिन सुरू करण्यासाठी किंवा बंद करण्यासाठी किंवा उड्डाणादरम्यान इंजिनमध्ये बिघाड झाल्यास इंजिन मॅन्युअली थांबवण्यासाठी किंवा रिसॉ रिस्टार्ट करण्यासाठी त्याचा वापर करतात. हवाई क्षेत्रातील तज्ज्ञ सांगतात की पायलट चुकूनही फ्युएल स्विच बंद करू शकत नाही, कारण तो सहज किंवा चुकीने बंद होणारा नसतो. पण जर पायलटने तो स्विच बंद केला तर त्याचा परिणाम लगेच होतो, कारण त्या क्षणी इंजिनला जाणारं इंधन तात्काळ थांबतं आणि इंजिन बंद होऊ शकतं. अमेरिकेनं अमेरिकेचे विमान सुरक्षा तज्ज्ञ जॅक कॉक्स यांनी रॉयटर्सला सांगितलं की फ्युएल कंट्रोल स्विचसाठी वेगळी वायरिंग आणि वीज पुरवठा असतो. हा स्विच काम करतो त्यासाठी एक खास फ्युएल व्हॉल्व्ह असते, जी इंधन थांबवते किंवा सुरू करते. फ्युएल स्विच कुठे असतो? अहमदाबादमध्ये क्रॅश झालेल्या एअर इंडियाच्या फ्लाईटमध्ये बोईंग सेव्हन एटी सेव्हन प्रकारचं विमान होतं. त्यामध्ये दोन फ्युएल कंट्रोल स्विच होते, जे दोन्ही स्विच विमानाच्या जीई इंजिन्सशी जोडले होते आणि ते थ्रस्ट लिव्हरच्या खाली बसवले होते. हा थ्रस्ट लिव्हर म्हणजे कसा हँडल असतो जो पायलट विमानाच्या इंजिनला किती ताकद द्यायची हे ठरवण्यासाठी वापरतो. हा थ्रस्ट लिव्हर कॉकपिटमध्येच असतो. हा स्विच स्प्रिंगमुळे लॉक केलेला असतो, म्हणजे तो सहज हलत नाही. पायलटचा जर तो चालू किंवा बंद करायचा असेल तर त्याआधी स्विच थोडा वर उचलावा लागतो आणि मगच तो कट ऑफ किंवा रन केला जाऊ शकतो. विमानातील फ्युएल स्विचसोबत नेमकं काय झालं? या विमान अपघाताच्या प्राथमिक अहवालात एअर इंडियाच्या विमानाचं टेकऑफ झालं, त्यानंतर काही सेकंदातच कोणत्याही गोष्टी घडल्या हे सांगितलं गेलं आहे. विमान उडल्यानंतर लगेच दोन्ही इंजिनचे फ्युएल स्विच बंद स्थितीत गेले. त्यामुळे इंजिनमध्ये इंधन पोहोचणे थांबलं आणि इंजिन हळूहळू बंद होऊ लागलं. त्यामुळे काही विमान वेळातच विमान कोसळलं. अहवालानुसार दुपारी एक वाजून अडतीस मिनिट आणि बेचाळीस सेकंदला विमान कमाल एकशे ऐंशी नॉट्सचा वेग गाठला. त्याच वेळेस लगेचच दोन्ही इंजिनचे फ्युल स्विच बंद स्थितीत गेले. हे दोन्ही स्विच फक्त एका सेकंदाच्या फरकाने बंद झाले होते. अहवालानुसार कॉकपिटच्या व्हॉइस रेकॉर्डिंगमध्ये एक पायलट दुसऱ्या पायलटला विचारतो, तू फ्युएल स्विच का बंद केलेस? त्यावर दुसरा पायलट उत्तर देतो, मी बंद केलेले नाही. सुमारे दहा सेकंदानंतर एक वाजून अडतीस मिनिटं आणि छप्पन्न सेकंदाला इंजिन एकचा फ्युएल स्विच पुन्हा बंद स्थितीतून चालू स्थितीत आणला गेला. त्यानंतर चार सेकंदात इंजिन दोनचा स्विच पुन्हा चालू स्थितीत आणा आणण्यात आला.
याचा अर्थ पायलटने दुसऱ्यांदा विमानावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. सुमारे नऊ सेकंदानंतर म्हणजे एक वाजून एकोणचाळीस मिनिट आणि पाच सेकंद पायलटपैकी एकाने जमिनीवर असलेल्या एअर ट्रॅफिक कंट्रोलला मेडे म्हणजे आपत्कालीन मदतीचा संदेश पाठवला. पण त्यांना कोणताही प्रतिसाद मिळाला नाही आणि त्यानंतर काही क्षणातच विमान कोसळलं. जेव्हा इंजिन बंद पडलं तेव्हा रॅम एअर टर्बाईन हे छोटंसं पंख्यासारखं यंत्र आपोआप सुरू झालं. हे यंत्र अशा आपत्कालीन प्रसंगी विमानाला थोडीफार हायड्रॉलिक पॉवर देतं, जेणेकरून विमान काही वेळ सुरू ठेवता येईल. अहवालामध्ये म्हटलं आहे की विमानतळावर C C T V footage पाहिल्यानंतर असं दिसून आलं की विमानानं उड्डाण केल्यानंतर लगेच वर जायला सुरुवात केली आणि त्याचवेळी रॅम एअर टर्बाईन नावाचं यंत्र आपोआप सुरू झालं. उड्डाण मार्गाजवळ मोठ्या पक्ष्यांच्या हालचालीबद्दल कुठलीही माहिती नाही आणि रनवेच्या सीमारेषा पार करण्याआधीच विमानानं उंची गमावणं सुरू केलं होतं. अहवालानुसार इंधनाचं नमुने तपासले गेले आणि त्याचा रिपोर्टही समाधानकारक आला, म्हणजे इंधनात कोणताही दोष नव्हता.